तर आता बघा या बबलूच्या वासराचे पराक्रम बघा. सकाळी सकाळी कसा उंडारता. ए उंडार उंडार उंडार. अरे शबास, अरे नादच खुळा. हा बघा वासरू मस्त पैकी असं दिसता. तर हे त्याची मालकीन बाई. तर बघा तिकडे मालकीनीकडे गेला.
बघ मालकीच्या केसात पण फणी नाही.
हा हा उंडार रे, चल चल. बघा जबरदस्त असा उंडारता, मजा करता जीवाची. हा हा अरे वा, इकडे नाव काय त्याचा?
आणि बोलताना नाव काय नाही ठेवले.
अरे नाव नाही असा कसा. चल पुढं. बघा माकावर मारू घेता. चल गेला गेला गेला, सुसाट गेला. अरे परत दिला. सुसाट पळता. किती महिने झाले? महिने झालो 2 महिने झाले.
2 महिने झालं.
तेव्हा त्याला येते होता इकडे. होय चल चल पुढे. तर आता बघा वास काढता जरा सायकलचो, खाऊ बघता. चला चालला चालला चालला. हा अरे वा, चल राजा राजा. हा राजाची प्रजा गेली आहे मळ्यात. हे राजा उंडारता. चल चल, राजाक लागली भूका. चल पुढं. बघा बघा दमला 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 दमला, गेला तिकडे. इकडे इकडे इकडे, शबास. अरे हायच्या आहेच उंडारता. अरे भारी, थैनाच पाठी येता. चल चल. हा अरे वा, बघा ह्या आमच्या कोकणात तुमका बघू भेटला. तर आता बघा सध्या जास्त कोण ढोरा पाळत नाही, त्यामुळे आता ढोरा पण कमी झाली आहेत. तर माझ्यासारखं एक छोटंसं यूट्यूबर असं मी ढोरा दाखवतो प्रयत्न करतोय. तुमका व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. चल चल, छोट्याशा यूट्यूबर का प्रोत्साहन द्यावा. तर तुमचा प्रोत्साहनच आमचा लाख मोलाचा असता आमच्या सारख्या छोट्या छोट्या यूट्यूबर लोकांका. चल रे चल, दमला दमला आता दमलंय म्हणता. ए राजा राजा, बघा पाडो अंडीला. हा राजाचे पराक्रम बघा. चल राजा, बबलू घे चल. बबलू बांध. काय गेलो?
बांध रे का?
बांध, दमला दमला.
बस झाला मग दमला.
दमला आता. हा चल चल. बरं ह्याच्या आहेच पळता. हे. चला आता ह्याचे मालक इले, छोटे मालक, ते का घेऊन चालले. राजा घेऊन चालले आपल्या जागेवर. ते बघा चाललो चाललो, ते का माहीत आहे आपली जागा. हा अरे पुढे गेलो. अरे अरे नेला सुसाट तिकडे. होय होय जागा आहे तिची. चला मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.